मला काय संबंध आहे? हे बंद आहे ना गाडी.
हा, काय अ, हे गाडी आता Towing आहे.
तुम्ही व्हिडिओ काढू नका साहेब. मी काय सांगितलं तुम्हाला?
नाही नाही, हे गाडी हे गाडी Towing आहे, ह्याला टोल आहे का नाही फक्त मला एवढं सांगा.
मी तुम्हाला काय सांगितलं? मी तुम्हाला मी हो आहे, टोल आहे, टोल आहे, टोल
टोल आहे का नाही? टोल आहे. Towing गाडीला टोल आहे. ठीक
बंद गाडीला
आहे.
आहे.
टोल आहे.
काय नाव आपलं?
कशाला सांगू मी नाव तुम्हाला? तुम्हाला मी काय बोललो?
नाही, नाव सांगा ना.
मी काय बोललो तुम्हाला?
नाव काय आपलं सांगा.
मी तुम्हाला काय बोललो? तुम्ही एक दहा मिनिट थांबा किंवा ऑफिसमध्ये जावा आणि बोला साहेबांशी, मॅनेजर साहेब.
टोल आहे ना? मला सांगा, टोल आहे ना?
टोल आहे, हो आहे.
आहे ना? हा, मग मला तुमचं नाव सांगा फक्त.
कशाला नाव सांगायचं तुम्हाला सर?
ठीक आहे, थांबा.
बंद गाड्याचं पण ते झालं का नाही टोल ह्या गाडीचा?
एम एच तेरा डी टी सत्त्याण्णव
ह्याला कशाला थांबवला तुम्ही?
हा?
सत्तर सत्त्याण्णव
हे गाडी कशाला थांबवला?
ती गाडी कुठे? ह्यालाच क्वेश्चन केली ना.
ह्या गाडीचा टोल पे झालाय का नाही?
मग त्या गाडीला तुम्ही पे झाल्यावर का काढा की त्या गाडीचा. ह्या गाडीला जा ना ती गाडी, ह्या
कुठल्या गाडीचा म्हणजे मग
टोल पे झालाय का नाही?
गाडीवर चढवली ना ती गाडी.
त्या गाडीत पैसे कोण भरणार?
त्या गाडीचा काय संबंध येतोय?
टोल पे झालेला असताना तुम्ही ही गाडी का थांबवली ह्याचं मला कारण सांगा. अर्धा तास झाला गाडी इथे थांबवून आहे.
ह्या गाडीचा काय संबंध येतोय मला सांगा.
कुठे टोल पे झालाय?
ह्या गाडीचा टोल झाला का नाही?
तुम्ही ब- दाखवा, ह्या गाडीचं स्कॅन झालं का नाही मला दाखवा.
एक वर नंबर मागच्या गाडीचा टाकून विचारते ते पटकन.
नाही झाला साहेब, ब्लॅक लिस्ट आहे त्या त्यांचा.
नाही झालं. त्यांच्या समाधानासाठी विचार ना.
अहो मी काय म्हणतो, ह्या गाडीचं पे झालंय का नाही टोल?
ह्या गाडीचा टोल पे झालाय का नाही?
हा.
हा गाडीचा टोल पे झालाय का नाही?
ह्या गाडीचं टोल पे झालाय का नाही?
मागच्याचा बाकी आहे.
मागच्या हो, एक काम करा, तुम्ही अं, ह्याला कंट्रोल रूमला फोन लावा.
मागच्याला काय संबंध येतोय?
हा.
खंडणीसाठी मला इथे थांबवून घेतलं आहे. तुमचं टोल पे झालं तर तुम्हाला थांबवलंय. फोन लावा कंट्रोल रूमला, पोलीस शंभर नंबरला फोन लावा. ह्या गाडीचं टोल पे झाले असताना थांबवून घेतलंय.
काय संबंध आहे ना? टोचन गाडीचं आहे, तुम्ही टोचन गाडीचं पण टोल घेता, त्या गाडीचं पण घेता, दादागिरी करून टोल घेता का तुम्ही?
एम एच चौदा पाठीमागच्या गाडीचा टॅग झालाय का?
वर वर टाका ना तुम्ही पूर्णपणे.
अहो, वर आहे ना गाडी, जे गाडीला फंक्शन आहे तेच फंक्शनवरती येते ना
मागचे दोन
दादा, गाडी पुण्यावरनं सोलापूरला आलेली, एक रुपयाचा टोल घेत नाही.
गाडी.
जे टोईंगच्या ज्या गाड्या आहेत त्या गाडीला टोल नाही.
आहे आहे टोईंगच्या गाडीला
मला मला दाखवा, तुमच्याकडे जी आर आहे ना?
काय संबंध आहे? आता हजार वेळा आम्ही जातो पुण्याला, हजार वेळा येतो,
जी आर दाखवा मला.
तुम्ही
कधी टोल घेतले नाही तर.
आहे ना?
तुम्ही तक्रार करू आपण तक्रार करू शकता, बाबा माझी टोचिंग गाडी आहे, माझ्याकडून टोल घेतला, तक्रार पुस्तिका अवेलेबल आहे.
जी आर दाखवा.
तुम्ही रिक्षाचा घेता का टोल?
नाही ना, मला जी आर दाखवा.
हा?
तुम्ही घेता ना, मला जी आर दाखवा.
नाही नाही, रिक्षाचा टोल घेता का तुम्ही?
Towing गाडीचा तुम्हाला टोल घ्यायचा अधिकार आहे, ह्याचा मला जी आर दाखवा.
आहे आहे Towing रस्त्यावरनं गाडी आहे.
ठीक आहे, मला जी आर दाखवा. जी आर दाखवा, मी टोल भरतो.
मला काय म्हणायचं, तुम्ही रिक्षाचा टोल घेता का?
रस्त्यावर
आणि ऑलरेडी त्याचा टोल पण स्कॅन झालेला आहे,
टू व्हीलरचा टोल घेता का? मग त्याचे दोन तास भरत
आणि हे
दोन्ही गाड्यांचं स्कॅन झालेलं आहे.
नाही, त्याचा कशाला टोल घेता तुम्ही?
तुम्ही हा- हाताने गेट का काढत होते?
हा, मग तुम्ही कशाला गाडी अडवले?
माझी गाडी का थांबवली तुम्ही?
हा.
माझी गाडी का थांबवली?
गाडी कशाला अडवली?
ही गाडी नाही, मागची गाडी.
ही गाडी अडवली का?
मागच्या हे गाडी अडवत तुम्हाला काय अधिकार आहे?
ती गाडी मागची
ह्या गाडीला ना ती मागची गाडी, मागची गाडी ह्या गाडीवरच आहे ना.
ह्या गाडीचा टोल पे झालाय का नाही? एक एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, थोडं मागं सरका.
तुम्ही हाताने गेट काढून काय दादागिरी करताय का?
हातामध्ये म्हणजे तुम्ही कशाला थांबवला अगोदर?
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. एम एस तेरा डी टी सत्तर सत्त्याण्णव ह्या गाडीचा टोल पे झाला आहे का नाही?
बोला की.
टोल पे झाले असताना तुम्ही अर्धा तास गाडी का थांबवली?
तुम्ही चहा प्यायला गेलते ना तिकडे?
तुम्ही जेवण करत होते.
तुम्ही जेवायला गेलते त्याचं काय?
कोण?
तुम्ही.
मी जेवायला गेलो इथं कर्मचारी नाहीत का?
हा, मग ह्यांनी तुमचं नाव का सांगितलं?
काय बोलले?
जेवायला गेले तुम्ही थांबा म्हणून त्यांनी येईपर्यंत.
कोण म्हणलं तुम्हाला?
हे बघा, यांनी रेकॉर्ड आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
मी बोललो मी बोललो मी बोललो तुम्हाला.
ते इन्चार्ज नाहीत का इथं? त्यांची जबाबदारी नाही का इथं काम करायची?
मग बोला ना तुम्ही त्यांना.
मी बोललो तुम्हाला.
मग तुम्ही तिथं चहा प्यायला गेले.
तुम्ही चहा पे- चहा पिऊन येतो, नाश्ता करून येतो, जेवण करून येतो, तुम्ही बोलले.
मग तुमचं जेवण होईपर्यंत आम्ही थांबणार का इथं?
मग तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही?
टोल पे झाला असताना थांबायचा थांबायचा संबंध काय आहे मला सांगा.
मी तुम्हाला सांगितलं होतं का नाही टोल पे करा पाठीमागच्या गाडीचा?
तुमच्यासाठी काय मी
टोल नाही नाही टोल पे झालेला असताना थांबायचा संबंध काय आहे मला सांगा.
कुठला नाही टोल झाला, पे नाही झाला टोल पाठीमागच्या गाडीचा.
ह्या गाडीचा टोल पे झाला ना, तुम्ही हे गाडी अडवायचा काय अधिकार आहे तुमचा?
जिगर झाला, व्हिडिओ हा.
स्कॅन केला का नाही तुम्ही?
तुम्हाला सांगतो ऐका, ही गाडी आहे, याला गाडी पाठीमागं टोचन आहे, ती गाडी रोड टच आहे, तिचं ऍक्शन रोडला टच आहे. जसा हिचा टॅग होणार तसा तिला पण टोल लागणार. ते पण रेकॉर्डिंग करा.
स्कॅन झालेला आहे त्याचं त्याचं मला डेबिट लागणार आहे.
नाही झाले, बॅलन्सच नाही त्या टॅग मध्ये.
याचा पण फोटो काढलेला आहे मी तुमचा स्कॅनरचा.
टोल काढा, त्याचा ब्लॅकलिस्ट आहे, त्याच्यात पैसे नाहीत आणि पैसे नसताना तुमचा टोल डिडक्ट होत नाही.
रिक्षाचे टायर, तीन टायर खाली असते रोडला, तुम्ही रिक्षाचा टोल का घेत नाही?
विनाकारण तुमचा टोल.
आणि दहा वेळा टू व्हीलर.
शंभर टक्के आणि तुम्हाला Towingच्या गाडीचा तुम्ही म्हणताय ना आहे, मला जी आर दाखवा, जी आर दाखवा मला.
हा. काय जी आर?
नाव काय म्हणलं तुमचं?
तुमचं नाव काय?
माझं नाव लाख असू द्या, तुम्ही इथं तुम्ही इथले इन्चार्ज आहे ना?
मग माझं पण नाव लाख असू द्या, माझं पण नाव लाख आहे, माझं पण नाव लाख आहे.
तुम्ही इथले इन्चार्ज आहे ना? ओ, कंट्रोल रूमला फोन लावा.
लावा लावा साहेब.
लावा, मी पण लावतो फोन,
लावा. हम्म
लावा साहेब, फोन लावा कंट्रोल.
लावा.
मी पण लावतो.
तुम्ही जी आर दाखवा.